श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव, रुद्रादिरुद्र महारुद्र, विश्वपती उमापती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. आज आपण प्रत्येक व्यक्तीच्या घरात संसारात हे दुःख असतेच. आज आपण त्या दुःखाचे निवारण करणारे, मनोकामना पूर्ण करणारे असे अचूक उपाय पाहणार आहोत. शिवपुराणातील महादेवाचे मनोकामना पूर्तीसाठी अचूक उपाय हे आठ उपाय तुमच्या दुःखाचे नक्की निवारण करेल. तर नंबर एक, शमीच्या वृक्षाखाली प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते. शिवरात्रीच्या दिवशी तुमरुका महादेवाचे नाव घेऊन एक तुपाचा दिवा लावावा. त्यात एक काळी मिरी आणि एक लवंग टाकून तुपाचा दिवा प्रज्वलित करणाऱ्या व्यक्तीच्या घरात कधीही धनसंपदाची कमी येत नाही, भासत नाही. धनदौलताची कमतरता कधीही भासत नाही. नंबर दोन, जर कधीही जीवनामध्ये एखादी समस्या आपल्यासमोर येऊन उभी राहिली, कितीही प्रयत्न केले तर त्यातून बाहेरच पडता येत नसेल तर तसेच खूप बिकट समस्या असेल तेव्हा तुम्ही ज्या शिवमंदिरात आराधना करण्यासाठी जाता, पूजा अर्चा अर्चना मनोभावे करण्यासाठी जाता, त्या शिवमंदिराच्या जवळ आसपास एखादं बेलपत्राचे वृक्ष शोधावे आणि त्या बेलपत्राच्या वृक्षाखाली जाऊन केवळ एक मुगाचा दाणा किंवा एक तांदळाचा दाणा तिथे जो कंकर पडले पडेल पडलेला असेल त्याचा त्याच कंकरला शिव मानून तुम्ही एक मुगाचा दाणा किंवा एक तांदळाचा दाणा मनोभावे समर्पित करून एक लोटा जल समर्पित करावे. बेलपत्राच्या वृक्षाखाली केलेला हा उपाय शिवाला डायरेक्ट माहिती होतो, ती इच्छा लवकर पूर्ण होते. म्हणून वृक्षाखाली मनोभावे माझी ही समस्या खूप बिकट आहे, त्याचे निवारण आजच झाले पाहिजे अशी त्या भोळे भंडाराला प्रार्थना करा. ती प्रार्थना भोलेनाथावर सोडून द्या. मग बघा तीन तासामध्ये भगवान भोलेबाबा ती समस्या तुमची लवकर निवारण करतील. नंबर तीन, एखाद्याच्या जीवनात दुःख, कष्ट, तकलीफ खूप आहे जीवनामध्ये चालू असेल तर त्यावेळेस दोन बेलपत्र आणि दोन फुले घ्यायचे आहेत. एक फूल लाल घ्यायचे आहे आणि एक फूल सफेद घ्यायचे आहे. जे लाल फूल आहे ते एका बेलपत्रावर घेऊन अशोक सुंदरीच्या स्थानावर समर्पित करायचे आहे आणि जे सफेद फूल आहे ते पण दुसऱ्या बेलपत्रावर घेऊन भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती समर्पित करायचे आहे. लाल फुलाचे बेलपत्र अशोक सुंदरीवर आणि सफेद फुलाचे बेलपत्र शिवलिंगावर समर्पित करायचे आहे. आपल्या मनातील जी काही कामना, इच्छा हृदयापासून भगवान शिवाला सांगायची आहे. हृदयापासून त्या देवादिदेव महादेवाला सांगून जर प्रार्थना केली तर देवादिदेव महादेव भोळा भंडारी आपली कामना नक्की ऐकेल, जरूर ऐकेल आणि आपली कामना नक्की पूर्ण करेल. नंबर चार, शिवमहापुराण कथा सांगते की विषम परिस्थितीमध्ये तकलीफमध्ये असेल तर प्रयत्न करावे की आपण शंकर आणि पार्वतीचे मनापासून स्मरण करावे. जर आपण हृदयापासून देवादिदेव महादेवाला जल अर्पण करतो तर आपण शिवलिंगावर जल समर्पित करतो तेव्हा अशोकसुंदरी आणि माता पार्वतीच्या हस्तकमलावर थोडीशी धार धरून श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करत अर्पण करावे. असे जर शिव समर्पित केले तर शंकर आणि पार्वती दोघांनाही ते जल समर्पित केल्यासारखे होते आणि भोलेनाथ जगतजननी जग जगदंबा माता पार्वती आपली लवकर इच्छा पूर्ण करतात. नंबर पाच, शिवमहापुराण कथा सांगते की केवळ एक देवादिदेव महादेवाला जल समर्पित केल्याने तेहतीस कोटी देवता श्री गणेशजी, कार्तिकेय, जगतजननी जगदंबा माता, नवग्रह देवता, चौसष्ट योनी या सर्व देवी देवता भगवान शंकराच्या शिवलिंगामध्ये विराजमान आहेत. शिवमहापुराण कथा सांगते की आपल्या आपल्याला आपले कुलदैवत, आपले पितर देवता, आपल्याला आपली कोणतीही देवता माहीत नसेल तर आपण एक लोटा जल देवाला समर्पित करतो तर ते सर्व देवतांना ते जल प्राप्त होते आणि सर्व देवता आपले कल्याण करतात, आपल्याला चांगला आशीर्वाद देतात. नंबर सहा, आपल्या व्यवसायामध्ये रो नोकरीमध्ये अडचणी येत असेल आपल्याला मारुतीरायाचा हा प्रभावी उपाय अवश्य करायचा आहे. शनिवारी सकाळी स्नान करून अकरा लवंगा घेऊन काळ्या दोऱ्यामध्ये त्याची माळ तयार करावी आणि मारुतीरायाला मारुतीरायाच्या चरणावर मनोभावे आणि श्रद्धेने अर्पण करावे. हा उपाय सलग पाच शनिवारी करायचा आहे. हा उपाय केल्याने आपली मनोकामना पूर्ण होईल. आपल्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जी काही अडचण आहे ती लवकर दूर होईल. मारुतीरायाची कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त होईल. मारुतीराया हे देवादिदेव महादेवाचे अकरा रुद्रापैकी एक रुद्र आहेत, त्यामुळे देवादिदेव महादेव आपल्याला चांगला आशीर्वाद देतील. नंबर सात, शिवमहापुराण कथा सांगते की या तीन जणांपाशी जाऊन थोडा वेळ तरी जरूर बसावे बसला पाहिजे. आपल्या घरात वृद्ध माता असेल त्यांच्याजवळ जाऊन थोडा वेळ बसून त्यांना वेळ दिला तर तुमचे एक ना एक दिवस कितीही मोठी परेशानी असेल तुमची माता त्या परिणे परेशानीतून मार्ग नक्की काढेल. आपल्या वृद्ध वृद्ध वडिलापाशी अवश्य जाऊन बसावे. दिवसभर कितीही व्यस्त असाल पण दोन क्षणासाठी आपल्या वडिलाजवळ जाऊन अवश्य बसावे, ते आपल्या समस्यांचे हाल जरूर सांगतील. तिसऱ्या नंबरला आपला परमात्मा जे तुम्हाला आवडत असेल, भगवान भोलेनाथ, रामकृष्ण, दत्त, श्री हरी विष्णू, बाळकृष्ण, जे काही तुमचे मर्जीचे आवडते देवता आहे त्या देवांचे नामस्मरण भजन असेल, भजन केले तरी चालेल. परमात्माशी दोन क्षणासाठी जाऊन जरूर बसावे, स्मरण करावे. माता पिता आणि परमात्मा ते तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत जरूर पोचवतील, तुमचे सुलभ कार्य सफल करतील. नंबर आठ, प्रदोषच्या दिवशी एक शमीपत्र, पाच बेलपत्र तांब्याच्या लोट्यामध्ये पाण्यामध्ये टाकावे. त्यात सात तांदळाचे दाणे, ते तुटलेले नसावे, ते पण काशाच्या तांब्यात टाकावे. आणि प्रदोष काळात भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन पण जाताना आपल्याला पायात चप्पल घालून जायचे नाही आणि घरातून मंदिरात जाताना घरातील देवघरात तुम्हाला तुपाचा दिवा लावून मगच घराच्या बाहेर पडायचे आहे आणि कलश घेऊन शिवमंदिरात जावे. भगवान शंकरावर ते पाणी पूर्ण समर्पित करून श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आणि झोळी पसरून नमस्कार करायचा आणि भगवान शिवाच्या दरवाजात पाशी दोन मिनिट बसून श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नम शिवाय स्मरण करावे. थोडा वेळ शिवमंदिरात प्रवेश काळामध्ये बसून भगवान शिवाचे सतत अखंड जप करावे, तर तो भोळा भंडारी आपली नक्की इच्छा पूर्ण करतो, प्रत्येक दुःखातून आपल्याला बाहेर काढतोच. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक शेअर करून सस आपल्या कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायचे आहे आणि आत्ता लगेच सबस्क्राईबही करायचे आहे. हर हर महादेव. धन्यवाद.